रामकृष्ण हरी ध्यासभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण महाशिवरात्र विशेष आणि सोमवार विशेष शंकराचे शिवशंभोचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. बेल घेते फूल घेते घेते मी ताटात, बेल घेते फूल घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात, भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात, शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात, शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात. राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात. शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. शंकराच्या पूजेसाठी गेले वनात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.